पेपर चालवणं लई कठीण आहे, पण अशक्य काही नाही आहे. मी अख्ख्या भारताभर फिरतो, विदेशमध्ये पण जात असतो, मात्र द्यायचाच काम करतो, घ्यायचं काम काय करत नाही. कोणी मला 50 कोटीची ऑफर केली तर मी घेत नाही कोणाचे. पण माझ्याकडे तुम्ही भरपूर लोक आले, पत्रकार लोक, म्हणून मला विनंती आहे, माझ्याकडे गिऱ्हाईक पाठवा. बायपासच्या, एन्जिओग्राफी का, मंदिरच्या, मस्जिदच्या, स्कूल का, धर्मशाळेच्या, कोणालाही पाठवा, परत पाठवणार नाही त्याची मी खात्री देतो. एक स्टेजवर मी पारममध्ये आलो, आमचे डॉक्टर विश्वासराव आहे, ते पण मराठी पेपर चालवत आहे, गावकरी. ते पेपर चालवणं कठीण आहे भरपूर, मी तुम्हाला सांगतो, पण अशक्य काही नाही आहे. आज आपल्याकडे भरपूर व्यासपीठवर पाहुणे आलेले आहे, आमच्या ॲक्टर आलात, हे भविष्यामध्ये अमिताभ बच्चनसारखं नाव कमवू शकते, एवढी शक्ती आहे त्या लोकांमध्ये आहे. माझे पण भरपूर विद्यार्थी डॉक्टर आहे, CA आहे, 300-300 400-400. आज 1,60,000 विद्यार्थी आहे, त्याच्यामध्ये 90,000 मुली आहे. हे तृप्ती देसाई एवढी होती तेव्हापासून मी त्यांच्याबरोबर कार्यक्रम केलेला आहे. आज माझी वय 85 आहे, पण तरी मी एक दिवस घरी बसत नाही. म्हणून भरपूर देवाने आपल्याला शक्ती दिली आहे, तुम्ही सर्व सदुपयोग करा. तुम्हाला सर्वांना पुरस्कार मिळाला आहे. हे पुरस्कार शाबासकीचा आहे, हे पुरस्कार धन्यवादचा आहे, हे देवाची तुमचे सर्वांवर कृपा आहे म्हणून तुम्हाला पुरस्कार मिळाला आहे. म्हणून खास द्यावा. माझी ऑफिसमध्ये तुम्ही आले, 1000 पुरस्कार आहे, 4 वेळा राष्ट्रपती अवॉर्ड मिळालेला आहे. मी मागितलं नाही कधी, मी कधी ॲप्लिकेशन केलं नाही आणि करू पण नका. इथे पण तुम्हाला पुरस्कार जे मिळाले तुमच्या नावाने मिळाले, तुम्ही कर्म केले आणि आपल्याबरोबर कर्म येणार आहे, खास ध्यान ठेवा. मात्र एक दोन गोष्ट मी सांगतो, महाराष्ट्राला नाही भारताला पुढे आणायचा असला तर शिक्षण वाढवा. शिक्षण जोपर्यंत वाढत नाही तोपर्यंत भारत पुढे येऊ शकत नाही, महाराष्ट्र पण पुढे येऊन. त्याचप्रमाणे व्यसनमुक्ती करा. कुठल्याही गावात व्यसन नसला पाहिजे. काल मी कुठे गेलो, तापोला, महाबळेश्वर पण 75 किलो लांब, आणि रस्ता बघितला तर गाडी आतमध्ये जाते. काय लोक राहते, मी तुम्हाला सांगतो, लोक सांगते महाराष्ट्राची भरपूर प्रगती झाली, भारताची प्रगती प्रगती झाली. ते आमच्या ॲक्टरने भरपूर चांगली गोष्ट सांगली, थोडा मर्यादेत सांगितला. काय परिस्थिती आहे समाजाची, डोळेमध्ये पाणी येतो, शपथ सांगतो. त्यांचे घर पाहिलं तर आज पण महाराष्ट्र गावडीमध्ये चला माझ्याबरोबर, त्यांचे आज पण घर तोच आहे, पण 70 वर्षापूर्वी होता तेच घर आहे. आमची प्रगती झाली ही गोष्ट खरी आहे, पुढाऱ्यांची प्रगती झाली ही गोष्ट खरी आहे, पण माणसांची प्रगती झाली नाही, गरिबांची प्रगती, आदिवासींची प्रगती काय झाली नाही मी तुम्हाला सांगतो. मात्र नावाने झाले. आणि हे पेपरवालामध्ये एवढी शक्ती आहे तुम्हाला सांगतो, एक पेपरवाला हिरोमध्ये झिरो बनवू शकतो आणि एक पेपर झिरोमध्ये हिरो बनवू शकतो. म्हणजे लहान पेपर की मोठा पेपर महत्त्व नाही, 2 ओळी आली की संपला.
माणसाला खाली टाकून देते. पण पेपरवाल्यांची मर्यादा झाली आहे, कारण पेपरवाले पण आता 90%, लहान पेपरची गोष्ट सांगत नाही, 90% पेपरवाले विकाऊ झालेले, विकाऊ. खरी बातमी
ज्ञानवंत, बुद्धिवंत, गुणवंत आणि आपण सर्व पुरस्कार प्राप्त ज्ञानाचे तुषार उडवणारे सर्व माझे पत्रकार बांधव, मगाशी ताईंनी अतिशय सुंदर सांगितलं, पुरस्कार देणारे, पुरस्कार घेणारे याची देखील चर्चा होते. मात्र या ठिकाणी असं व्यासपीठ उपलब्ध केलं प्रतीकजी गंगणे आणि आमच्या सर्व परिवारानं, का तो दैनिक पुढारीचा आहे, तो कोणत्या यूट्यूबचा आहे, तो कोणत्या याचा असो, मात्र त्याचा सन्मान करणं हे आमचं परम कर्तव्य समजून त्यांचा सन्मान करण्याचं भाग्य आम्हास या ठिकाणी प्राप्त झालं. मगाशी या ठिकाणी आल्यानंतर आमच्या इंदापूरचे ज्येष्ठ पत्रकार, त्यांना जीवन गौरव पुरस्कार दिला. ते दैनिक पुढारीचे, मात्र दैनिक आरंभ पर्व त्यांना समाज जीवन गौरव पुरस्कार देतोय, ही तेवढी महत्वाची बाब आहे. कारण हे कोण करू शकतं? ज्याच्याकडे दातृत्व, कर्तृत्व, नेतृत्व हे तीन सुरेख संगम असतात, मग ते दैनिक कोणतंही असो. मग अशी प्रतीकजींनी सांगितलं की आमचा तिसरा वर्धापन दिन आहे, पहिला कार्यक्रम आहे, असं काही नसतं. मी तुमच्यासमोर उभा आहे. मी प्रतीकजी आणि आमचं कायम वारंवार होत असतं, माझं गावकरीचं काम ते सगळं बघत असतात. पण रागावल्यानंतर पुन्हा जर बोललो तर मायेने घ्यावं. त्यांनी सांगितलं, माझा परिवार मी काय करतो हे बघण्यासाठी या ठिकाणी यावं. खरं तर ज्या आईने आणि ज्या वडिलांनी त्यांना जन्म दिला त्या माय माऊलीला प्रथम दंडवत करतो. कारण मी पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करत असताना मॅडम, आमची राज्य पत्रकार संघटना आहे, आमची गोवा, दिल्ली, बेळगाव, गुजरात, छत्तीसगड, ओडिसा ऑल इंडिया जर्नलिस्ट आहे. मी 27,000 पत्रकारांचं नेतृत्व करत असताना आम्ही पत्रकारितेच्या माध्यमातून कुणाचं लिखाणातून कुणाचं जीवन उद्ध्वस्त होणार नाही असे आम्ही पत्रकारिता करणारे पत्रकार आहोत. अगोदर सांगितलं, सिने अभिनेते यांनी सांगितलं का ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पूरग्रस्त भागाला काहीतरी द्या. तुम्हाला मी खरं सांगतो, या कार्यक्रमाला येता येता आम्ही 4 दिवस मराठवाड्यामध्ये आम्ही 4 ते 5 ट्रक साहित्य किराणा, नानजीभाई खेमजीभाई ठक्कर ठाणावाला, आम्ही 1000चं किराणा साहित्य होतं, दप्तर होतं आणि हे साहित्य आम्ही त्या पाचही जिल्ह्यांमध्ये वितरण केलं आणि या कार्यक्रमासाठी आलो. मी नेहमी सांगत असतो, कोरोनामध्ये पत्रकारांचा बळी गेला, मग तो कोणत्या संघटनेचा आहे यापेक्षा आम्ही 240 पत्रकारांचा मृत्यू झाला, त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्याचं काम आम्ही राज्य पत्रकार संघाने केलं. 365 दिवस पैकी 265 दिवस आम्ही असे पत्रकार आहोत तर आम्ही देण्याचं काम
दखल घेत असेल तर ते दैनिक आरंभ पर्व आहे. बऱ्याच अशा बातम्या असतात, मी बघत असते, कारण प्रतीक, लक्ष्मण दोघंही माझ्या संपर्कात असतात. प्रतीकची आज फॅमिली इथं आली आहे, त्यांच्या भाषणाला तुम्ही इथं नव्हतात. ते म्हटले, आई म्हणत असते प्रतीक नेमकं काय करतो माहीत नाही, कारण काही दिसत नाही. पण मला आपल्याला सांगायचं आहे की प्रतीकला मी अनेक वर्ष ओळखते. मगाशी प्रतीक.